हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Insist. इन्सिस्टच्या मराठीत अर्थ च्या आग्रह धरणे, आग्रहाने व आत्मविश्वासपूर्वक सांगणे, ठामपणे सांगणे, ठणकावून सांगणे, पिच्छा पुरवणे, हट्ट धरणे, हेका लावणे, लकडा लावणे होत आहे. इन्सिस्टला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, My wife insist that I should go by plane. दुसरा वाक्य आहे, If you insist, I will stay for one more day. तिसरा वाक्य आहे, Stay and have lunch, I insist. चौथा वाक्य आहे, He insisted that the accident wasn't his fault.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.